धर्मरक्षा वया अवतार घेसे, आपुल्या पाळीसे भक्तजनांबरोशीसाठी जन्म सोसीले, दुष्ट निर्दाळिले कित्येक. परमंगलमय परात्पर अकारण करुणा वरुणालय भक्तवांच्या कल्पतरू तडंदित विडंदित पितांबरधारी रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पांडुरंगरायचे असीम कृपेने योगेची माऊली साधकाचे मायबाप अखंड समाधी घन असणारे विश्व माऊली माझे ज्ञानोबर आहे. ज्यांच्या भक्तीमधून प्रेमामधून भगवान परमात्म्याने त्यांचा हातचा नैवेद्य खावा अशी लढीवाळ भक्त पंढरपूर निवासी माझे नामदेव आहे. जे शांत आहे श्रीमंत विशेष म्हणजे संत सुद्धा तिन्ही पद्धतींना शुभदासाचे पैठण निवासी माझे नाथबाबा.
ज्यांनी संसाराची राखरांगोळी केली आणि परमार्थाचा कळस केला नाही नव्हे या महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये विठ्ठल भक्तीचा वेड लावला असे पंचमवेद निर्माते देवनिवासी श्री जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायाच्या गाथेतील चार चरणाचा, चार कडव्याचा, चार ओळीचा अभंग तुमच्या समोर गायलेला आहे. अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे की जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की भगवान परमात्मा का अवतीर्ण होतात, अवताराला येण्याचे कारण काय आणि अवतार आल्याच्या नंतर काय करतो, या भूतलावर आल्याच्या नंतर काय करतात. तर धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या पायसी भक्तजना, भक्ता राखे पायापासे दुर्जनासे संहारे. भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा संहार करण्यासाठी भगवान परमात्मा या भूतलावर अवतीर्ण होतात. नाम धर्माची स्थापना करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान परमात्मा अवतीर्ण होतात. विठाला विठाला. आजपासून आपला सुंदर असा हा महोत्सव सुरू आहे. अनेक वर्षापासून चाललेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह. सप्ताहातील पहिल्याच दिवशी राम जन्माचे कीर्तन आहे की नाही, दरवर्षीप्रमाणे विठाला विठाला हाराचा काही मान नाही ना आता. आता सात दिवस मी इथंच आहे, सहा दिवस आहे की नाही, ते काही टेन्शन नाही आलं. आणि आज आज जे कीर्तन आलं का नाही, असं शिक्ष मारल्यावर आलंय.
ओपनर चांगला खेळला म्हणजे.
दरवर्षीप्रमाणे रामजन्माचं कीर्तन ज्या कुटुंबाकडे असतं त्या कुटुंबासाठी जोरदार टाळी वाजवा एकदा. आजोबापासून वडिलापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि चारही लेक अविरतपणे सुरू ठेवत आहेत बरं का. घोगे परिवार एकदा जोरदार टाळी वाजवा. आमचे शिवाजी मामा असतील, गणेश मामा असतील, सर असतील, सर्व सहकारी महाराज आणि सर्व त्यांच्या कुटुंबातले सदस्य, मुलं असतील, नातू असतील, सर्वांच्या सहकार्यातून हे होऊ घातलेला भक्ती महोत्सव आणि आपल्या गावकऱ्यांनी अट्टहासाने उभा केलेला हा कार्यक्रम आहे बरं का. गावातील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, विशेष तरुण मंडळ, गरीबातला गरीब असेल तरी त्याची वर्गणी, श्रीमंतातला श्रीमंत असेल तरी त्याची वर्गणी आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती, या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे विनयकरी बाबा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आदरणीय महाराज मंडळी आहेत, गावातील सर्व महाराज मंडळी, पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळी असतील, ज्यांनी सुंदरशी चाल गायली असे आमचे आमचे शिवाजी बाबा आहेत आणि आमचे प्रभू बाबा आहेत, त्याला जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी.
आणि पखवाज वाजवायला लागले. बाबाचं नाव विष्णू महाराज. आमच्या विष्णू बाबासाठी तर जोरदार टाळी वाजवायला गोड महाराज आहे की नाही? इकडचे सुरा महाराज मंडळी बरं का, काही माहीत आहेत काही माहिती नाहीत, पण तुम्ही माझ्या सर्वांसाठी माझ्या मनामध्ये तुमच्या विषयी आदर आहे. तुम्ही सर्व बसलेले पुरुष मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ माझ्यासोबत आलेले आहेत. आमचे वैभव महाराज आहेत आणि सुंदरसे साऊंड सिस्टीम, फक्त हॅमिंग मारू द्यायचे नाही, व्यवस्थित हा गात असताना विकू द्यायचा आणि गायन झाले की हा बंद करायचं. एवढं जरी आलं तरी बस झालं. विठायला विठायला. कारण की आपलं काही आता आजचा संसार एका दिवसाचा नाही, दोन तासाचा नाही, सहा दिवस आपल्याला संसार करायचा सोबत. मग नांदायचं आपल्याला, आहे का नाही? नुसतं नांदायचं नाही, संसार करून दाखवायचा. विठायला विठायला. हो, सुंदरसा कार्यक्रम आहे आणि अंबरीश भगवान परमात्म्याचे या दरबारामध्ये आहे. भव्य देवी महाराज भोलेनाथ बाबाचं मंदिर आहे आणि माझ्या हनुमंतरायाचं मंदिर आहे. श्री संत भगवान बाबाचं मंदिर सुद्धा निर्माण झालेलं आहे. महाराज गोड, तुम्ही गावकरी मंडळी भाग्यवान आहात हा, आणि तेवढं देण्याची सुद्धा लालच आहे तुमच्याकडं, म्हणून एवढे सुंदर भव्य दिव्य मंदिरं होतात. गावामध्ये बी संताबाईचं मंदिर एकदम सुंदर झालं. मी कीर्तन बी केलं. सर्व गावकरी मंडळी बरं का, जिथं माणसं व्यवस्थित असतात ना बाबा, तिथलं धर्मकार्य मोठं होत असतं. हे जर पाहिलं तर हे धर्मकार्य खूप मोठं आहे आणि देवाने तुम्हाला थोडी साथ दिलेली आहे की नाही? पाणी आहे भरपूर, पाणी काही संपत नाही. आता आमच्या इकडच्या जर मोटरी सुरू केल्या का नाही बाबा, बटन दाबणं आणि पुन्हा इरी जवळचा म्हणतो गोळणी मारली आता ते बंद करून दे, म्हणजे आटलं पाणी सगळं, आता राहिलं का नाही राहिलं. गाईला सुद्धा पाणी प्यायला आता आमच्या विहिरीमध्ये नाही, पण तुमचं पाणीच खाली जात नाही महाराज. तुम्हाला तर वाटतं हे रानं सगळे कोरडी व्हावं आमच्या इकडं, आहे का नाही? पण भगवान परमात्म्याची कृपा आहे, साधू संतांचा आशीर्वाद आहे, म्हणून एवढे खूप सुंदर महोत्सव करतात तुम्ही. का आपण भगवान परमात्म्याची प्रागट्य रामनवमी साजरी केली पाहिजे का अष्टमी साजरी केली पाहिजे? तर ऐका, देवाचं प्रागट्य माणसाने केलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस माणसाला वाटतंय ना की आता लय मोठी हानी व्हायला लागली, विकृती वाढायला लागली, की त्यावेळेस भगवान परमात्म्याला बोलल्याशिवाय पर्याय नसतो बाबा. हा, अधर्म वाढला की देवालाच बोलू लागतं. देवच अधर्माचा नाश करत असतो, धर्माची स्थापना करत असतो बरं का. म्हणून भगवान परमात्म्याचं प्रागट्य आहे. आपण प्रागट्य केलं का भगवान परमात्मा अवतीर्ण होत असतात, म्हणून त्यांची जयंती साजरी करतो, रामनवमी साजरी करतो, गोकुळ अष्टमी साजरी करतो, नरसिंह जयंती साजरी करतो, वामन जयंती साजरी करतो आणि साधू संतांची पुण्यतिथी होत असते, आहे का नाही? साधू संतांची पुण्यतिथी, भगवान परमात्म्याची जयंती आणि तुमचं आमचं तीर्थ.
जर पोरं जर ध्यानावर असले तर, नाहीतर ते बी करत नाहीत कोणी बरं का. म्हणून आपलं वर्ष श्राद्ध असतं, साधू संतांची पुण्यतिथी असते आणि भगवान परमात्म्याची जयंती रामनवमी अष्टमी असते. का भगवान परमात्मा अवतीर्ण होतात? तर पहिले का आपण अवतीर्ण होतो, मनुष्य का जन्माला येतात याचं कारण पाहिलं पाहिजे. का आपण जन्माला येतो तर आपले दोन तीन कारण आहेत आपण का जन्माला येतो. एक वासना, एक कर्म आहे. आणि बाबा आपण जसं कर्म करू तसं त्या कर्म म्हणूनच आपल्याला पुढे भोगावं लागतं. जशी वासना मरते वेळेस राहते तीच वासना माणसाला पुढच्या जन्मामध्ये कारणीभूत ठरते बरं का. भोगतो न घडे संचिता वाचूने. आपण जे भोग घेतलेत महाराज, पूर्वी जे कर्म केलं ते कर्म फेडण्यासाठीच आपल्याला पुढचा अवतार भेटतो. अवतार म्हणजे जन्माला यावं लागतं. मग आपली वासना शिल्लक राहिल्याच्या नंतर माणसाला जन्माला यावं लागतं, वासना. म्हणून तर काही काही घरामध्ये बघा ना, लोक म्हणतात बघा ना हे खरंच म्हाताऱ्यावानीच बोक्या दिसायला आपल्या घरातला. तुमच्याकडे म्हणत नाहीत का? एखादा बोक्या जर घरात आला बाबा तर म्हणतात म्हाताऱ्यावानी दिसायला. म्हाताऱ्यावानी नाही, ते म्हातारच आहे. त्याची वासना शिल्लक राहिली पुन्हा बोक्याच्या रूपाने आलं. हा कोणी कोणाच्या रूपाने वासना शिल्लक राहिली की माणसाला यावं लागते. तुम्हाला उदाहरण सगळ्याला माहिती आहे. तुम्हाला जड भरत महाराज माहिती आहेत की नाही? जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घाताला वासनेने. जड भरत महाराजांची वासना शिल्लक राहिली, पण कशामध्ये गुंतली? माझ्या पारसाचं कसं होईल, माझ्या पारसाचं कसं होईल, माझ्या पारसाचं कसं होईल. परिणाम दुसरा जन्म हरणाचाच घ्यावा लागला की नाही? हरणाचा घ्यावा लागला. म्हणजे मरते वेळी जशी माणसाची वासना तसा पुढचा जन्म.
करीत पबळी जन्म धारे, करीत पबळे जन्म धारे, वासनेचा संग होय अंतकाळी, वासनेचा संग होय अंतकाळी.
गोड प्रमाण दिलं महाराज बाबासाठी जोरदार टाळी वाजवायला. गोड प्रमाण दिलं. मरते जशी वासना असते का नाही, प्रत्येकाला त्या वासनेनुसारच जन्म भेटतो बरं का, प्रत्येक वासनेनुसार. असं कळणार नाही. आता आपल्याकडे मोठमोठाले मोबाईल आहेत बाबा, आहे की नाही मोबाईल आहेत. आता कीर्तन वगैरे झालं, कुठं मंदिरात गेलो की आपण फोटो काढतो, काढतो की नाही? आता फोटोचा ट्रेंड जरा जास्तीच वाढला आहे की नाही? एवढे फोटो झालेत प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये. कोणाच्या मोबाईलमध्ये दहा हजार फोटो असतील, चार हजार असतील, कोणाचे आहे की नाही, कोणाचे तर स्वतःचेच असतील असे सेल्फी वाकडे तोंड करू करू काढतात. फोटो काढण्याबद्दल काही नाही आपलं, पण फोटो काढणं सुरू बाबा. आता हा मोबाईल लावलेला आहे, कॅमेरा लावलेला आहे. आता महाराजांनी सांगितलं, महाराज तुमचा फोटो काढायचा आहे, आणि मी म्हटलं मला अशी पोज द्यायची आहे की नाही बाबा. मी असा उभं राहिलो आणि त्यांनी सांगितलं रेडी बरं का, आता बटन दाबतो बाबा. त्यांनी नेमकं बटन दाबणं माझ्या नाकावर माशी बसणं सोबत, म्हणजे त्यांनी बटन दाबणं मी माशी आणण्यासाठी असा हात करणं, म्हणजे फोटो काढते वेळेस जशी माझी अवस्था तसा कॅमेऱ्यामध्ये फोटो आहे की नाही. जसं बटन दाबत असताना माझी अवस्था असेल, मी जसा उभा असेल तसाच फोटो निघन की नाही. का मी असा उभा राहिलो मग हात असा केला तरी हात असा होईल नाही. जसं फोटो काढताना आपण जसं उभं राहतो की नाही, जसं तो फोटो त्या कॅमेरामध्ये कैद होतो महाराज, तसं मरते वेळेस जशी वासना तसं जन्माला कारणीभूत. म्हणून जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो भाताला वासनेने. कर्माने सुद्धा माणूस जन्माला येतो बाबा. कर्म शिल्लक राहिले की माणूस जन्माला येत असतो बरं का. म्हणून मनुष्याचं आपल्याला कळालं, पाप पुण्य समान झालं की माणूस जन्माला येतो. पाप बी जास्ती पाहत नाही, पुण्य बी जास्ती पाहत नाही. समतोल काटा असला तराजू मधला तर जन्म भेटतो. पाप पुण्य वासना आणि कर्म हे तीन कारण आहेत मनुष्याला जन्माला येण्याचे. ही तीन कारण कारणाशिवाय आपण जन्माला येऊ शकत नाही. आणि साधू संत का अवतीर्ण होतात तर सांगतात, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, धन्य ते संसारी तयावंत ते अंतरी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठे. वैकुंठावरून साधू संत महाराज या भूतलावर आले. कशासाठी आले? उद्धाराय आले जड जीवन. त्याचा विको कमी करायचा दादा, बोलत असं नाही. तुम्हाला नेहमी सांगितलं, तुम्ही खुर्ची घ्या तिथं आणि असं टेन्शन घेऊ नका. हा, जिथं तिथं काम करायचं. विडाला विडाला. हा, म्हणून साधू संत तुमच्या आमच्या हितासाठी आले, हित शोधण्यासाठी आले, आपलं हित सांगण्यासाठी आले साधू संत. साधू संत जर अवतीर्ण झाले नसते या भूतलावर तर तुम्हाला मला देव कळाला असता का? बोला ना, आपल्याला देव कळाला नसता बाबा. माझ्या ज्ञानोबाराय जर या भूतलावर जर अवतीर्ण जर झाले नसते तर आपल्याला पंढरपूरचे विठोबा दिसले असते का? साडेसातशे वर्षापूर्वी माझ्या ज्ञानोबाराय म्हणावं, माझे जीवीचे आवडी पंढरपुराने गुणी पांडुरंगी मन रंगले.
गोविंदाचे
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेल. साडेसातशे वर्षापूर्वी विचार करा थोडसा, जर त्या काळात जर ज्ञानोबारायण जर ठरवलं असतं की आपल्याला पंढरपूरला जायचं नाही, आळंदीमध्येच मीच म्हणून देव राहायचं, तर आपण ज्ञानोबारायला देव म्हणून मानलं नसतं का? आज बी देवच मानतो की नाही आपण? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला, भक्त आनंद वरदा. ज्ञानोबारायण ठरवलं असतं मला आळंदीच्या बाहेर जायचं नसतं तर आपण आपला दिंडी सोहळा गावाकडून आळंदी नेला असता, आहे की नाही? पण ज्ञानोबारायण ठरवलं नाही नाही म्हणले, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईल गुढी. ज्ञानोबारायण त्या काळामध्ये आपल्याला भगवान परमात्मा दाखवले, म्हणून आपल्याला भगवान परमात्मा कळले, म्हणजे विठुराया कळाले का नाही? म्हणून आपण वारी करतो. साधू संत जर जन्माला नसते ना आले मा त्या भूतलावर, तर माणसाला माणूस कळायला नसता. देव जाऊ द्या हो, माणसाला माणूस कळायला नसता. पण महाराज किती जरी काहीतरी झालं ना मग साधू संतांनी आपल्याला रस्ता दाखवला म्हणून आपण या पथावर आहे. जगद्गुरु तुकोबाराचे अभंग वाचल्याशिवाय आपल्या मनाला समाधान लाभत नाही. ज्ञानोबाराचे ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय आपल्या मनाला समाधान लाभत नाही.
अठरा पकड जेवढे जातीमध्ये साधू संत जन्माला आले या महाराष्ट्रामध्ये, प्रत्येकाचा हेतू एकच होता की समाजाने सुधरावं. काय होता? समाज सुधरावा लागला. आडराणी भरले जग, आम्ही वैकुंठ
आलो याच कारणाचे, आलो याच कारणाचे, आलो याच कारणाचे, आलो याच कारणाचे.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण असे. आमचं कारण काम कोणतं आहे? झाडो संतांचे मार्ग, आड राणी भरले जगत. जे आडराणाने लोक पळायला लागले, तर आडराणाने म्हणजे आता एवढा रस्ता सोडला आणि कोण इकडून पळायला, इकडून का असं का नाही, जो धर्माचा मार्ग आहे तो सोडून दिला आणि अधर्माने वागायला लागले. म्हणून त्या अधर्माने वागणाऱ्या लोकांना पुन्हा हाताला धरायचं आणि धर्माला लावायचं, धर्म कार्य करायला लावायचं. म्हणजे आडराणाने लोक पळणारे धर्माला लावायचे. हे साधू संतांचं कार्य असतं. जे भगवान परमात्म्यालाही जमलं नाही ना, ते साधू संतांनी कार्य केलं. बघा पुढे जाऊ बाबा, जे देवालाही जमलं नाही ते साधू संतांनी केलं बरं का, साधू संतांनी केलं. आपण आता देवाचं बघणारच आहोत.
देवाचा हिशोब काय बाबा? राक्षस दिसला की मारायचा आणि साधू दिसला की तारायचा. पण साधूच्या दृष्टीमध्ये असं आहे बाबा, किती पापी माणूस असू द्या, किती कसा माणूस असू द्या, एकदा साधू जवळ गेला की साधू त्याचा जे खळपण आहे का नाही तो धुवून टाकतात आणि त्याला सुद्धा साधूच बनवतात. वाल्या कोळी, वाल्या कोळी बाबा, वाल्या कोळी हरिपाठ करत होता का? बोला बोला, करत होता? काही परमार्थ करत होता का? नाही करत नव्हता. वाट सर्व आला की त्याला मारायचं, त्याला लुटायचं आणि आपला संसार करायचा. पण अशाही वाल्या कोळीचा उद्धार करण्यासाठी माझे नारदजी गेले आणि त्यांचा खळपणा धुवून काढला. जो वाईटपणा होता, वाकडेपणा होता तो धुवून काढला आणि वाल्या कोळ्याला वाल्मिक ऋषी आद्य कवी केलं. आद्य कवी केलं बाबा. रामचंद्र प्रभूजीला सुद्धा मनाने पाऊल टाकता आलं नाही. हे वाल्मिक ऋषीचं काव्य आहे महाराज. रघुकुल रीता रीती सदा चली आई, प्राण जाये पर बचन जाये. राम प्रभूला मनाने सुद्धा पाऊल टाकता आलं नाही. हे वाल्मिक ऋषीचं काव्य आहे महाराज.
बोलिले वाल्मिक तैसे करीने.
बोलिल्या वाल्मिक तैसेचे करीन वर्तोने दावेन नामा म्हणे. वाल्मिक ऋषीने तसं लिहिलं का नाही तसंच मला वागायचंय. मनाने पाऊल टाकता येत नाही. एखाद्या म्हणले बघा आता एवढे रामचंद्र प्रभूजी म्हणजे देवा तुमची बायको सोबत घेतली, मग माझी सोबत घ्यायची का? लक्ष्मणा तसं नाही म्हणते.